नमस्कार मित्रांनो, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे अखेर राष्ट्रवादी पक्ष आणि पक्षचिन्ह अजित पवार गटाला सुपूर्द करण्यात आला असून शरद पवार गटाला सर्वात मोठा धक्का बसला आहे. या संदर्भात नुकतंच निवडणूक आयोगानं हा निर्णय जाहीर करत राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडवून दिली आहे. दरम्यान गेल्या काही दिवसापूर्वी राष्ट्रवादी पक्षात बंडखोरी झाली. राष्ट्रवादीचे नेते अजित पवारांनी बंडखोरी करत काही आमदारांना सोबत घेत राज्य सरकारमध्ये सहभाग घेतला. एवढंच नाही तर त्यानंतर त्यांनी पक्ष आणि चिन्हावरती दावा केला. तेव्हापासून त्यांच्यातील हा संघर्ष निवडणूक आयोगासमोर सुरू होता. दरम्यान दोन्ही गटाच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. दोन्ही गटाने पुरावे देखील सादर केले. दोन्ही गटानं आपला जबाब नोंदवला. मात्र या संदर्भातला निकाल हा निवडणूक आयोगानं राखून ठेवला होता आणि अखेर आता निवडणूक आयोगानं या संदर्भात निकाल जाहीर करत राष्ट्रवादीच्या बंडखोर अजित पवार गटालाच राष्ट्रवादी पक्ष आणि पक्षचिन्ह बहाल केलं आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून ऐन निवडणुकीच्या तोंडावरती शरद पवार गटासाठी हा सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. निवडणूक आयोगाच्या निकालानंतर आता शरद पवार गट आयोगाच्या निकालाच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतं का किंवा इतर कायदेशीर पावले उचलतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.